शिवाजी माधवराव मानकर यांच्या पुढाकारातून फ्रेंड्स ऑफ बीजेपी तर्फे प्रभू श्रीराम महाआरती व आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, भारतीय जनता पक्षाचे शहर प्रवक्ते संदीप खर्डेकर, राष्ट्रवादीच्या सांस्कृतिक आघाडीच्या प्रमुख प्रिया बेर्डे, संयोजक शिवाजी माधवराव मानकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, अमित जाधव, विजय आढाव, ॲडव्होकेट यश वालिया, ॲडव्होकेट नितीन साबळे, अभिजित देशपांडे, राज जैन, सूरज शर्मा आदी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचे बंधू चित्तरंजन भागवत यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून मानकर यांना आशीर्वाद दिले. यावेळी अयोध्येतील गायक हेमंत ब्रिजवासी यांची भक्तिपूर्ण रामगीते, मनोहरी नृत्यातून उलगडणारे रामायणातील प्रसंग, कर्णमधुर शंखनाद, गंगा घाटावरील महाआरती या सगळ्याला उजळून टाकणारी विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतषबाजी अशा नयनरम्य सोहळ्यातून प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा आनंदोत्सव पाहायला मिळाला.
भावना अगदी माझं हृदय भरून गेलेलं आजच्या ह्या कार्यक्रमामुळं. जे मोदीजींनी जे आता आपल्या अयोध्येमध्ये जे मंदिराचं ओपनिंग झालेलं आहे त्या निमित्ताने इथं आपल्याला करायला मिळालं आहे आणि ती मला प्रभू रामचंद्रांनी संधी दिली, त्याबद्दल मी प्रभू रामचंद्राचे पहिले आभार आणि सर्व पुणेकर इथं जे आले माझे बंधू भगिनी मित्र परिवार यांचे परत मी एकदा शतशः आभार मानतो. आणि दरवर्षी असा सोहळा व्हावा माझ्या हातून ही परमेश्वर चरणी प्रार्थना. गंगेची महाआरती झालेली आहे, शंखनाद झालेला आहे, जयपूरचे जे डान्स आहे म्हणजे रामाचं हे जे आहे श्रीराम डान्स ग्रुप आहे, ते सर्व विविध विविध कार्यक्रम झालेले आहेत. दादांचा आशीर्वाद पहिल्यापासून आहे, मला पूर्ण बीजेपीचा आशीर्वाद आहे. तर आता दादांना असं वाटतं की मी खासदारकीसाठी ही तयारी केली आहे, ते सत्य आहे. तर आता प्रभू रामचंद्र ठरवते.
तर खऱ्या अर्थानं आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी तो सत्कर्मी लावला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार. अयोध्येला प्राणप्रतिष्ठा होत असताना संपूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी होतील असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आपण आपल्या भगवंताविषयी आपली ओढ असावी ही भावना प्रत्येकाची आपल्या जीवनामध्ये असते. हिंदू धर्माची जपणूक करण्याचं काम मोदी साहेब करत असताना सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम देखील त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं आणि या देशाला विकासाच्या दिशेने नेण्याचं काम करत असताना संपूर्ण जगामध्ये जर आपण पाहिलं पंतप्रधानांची ओळख त्यांनी आपल्या संपूर्ण जगाला करून दिलेली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार. आज शिवाजी मानकरांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व मित्रपरिवाराला एकत्रित आणण्याचं काम या ठिकाणी केले. मंदार जोशी असतील, रामदारे असतील, अर्जुन साहेब असतील, विजय आढाव असतील, सगळ्यांनी या कार्यक्रमाकरता खऱ्या अर्थाने प्रयत्न केलेले आहे. संदीप खर्डेकर असतील, परंतु या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राविषयी असणारा जो भाव आहे तो या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने प्रगट व्हावा आणि या महाआरतीच्या निमित्तानं पुणेकर नागरिक देखील समाविष्ट व्हावे याच्याकरता हे आयोजन खऱ्या अर्थाने केले. संदीप पाटील असेल, अयोध्येला जे खऱ्या अर्थानं रामाची स्तुती सुवर्ण गातात ते गायक या ठिकाणी आज म्हणजे अयोध्येचा कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आले. आणि हे सगळं करत असताना शिवाजीच्या मनामध्ये असणारा भगवंताविषयीचा जो आदर आहे, प्रभू रामचंद्राविषयी असणारा जो आदर आहे, तो खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त होतो. मला तुम्ही देखील आज दिवसभरामध्ये 30-40 कार्यक्रम पुणे शहरासारख्या ठिकाणी केले, परंतु लोकांच्या अंतरात्म्यामध्ये भगवंताविषयी असणारी ओढ तुम्हालाही सातत्याने प्रत्येक कार्यक्रमामध्ये दिसून आल्याशिवाय राहत नाही. परंतु माझी आपल्याला एक विनंती आहे की आज प्राणप्रतिष्ठा होत असताना, हा कार्यक्रम होत असताना आजची तारीख ही 22 जानेवारी 2024 ची तारीख आहे, तर पुढच्या वर्षी 22 जानेवारी देखील त्या कार्यक्रमाचं आयोजन ते सातत्यानं व्हायला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने आपण प्रभू रामचंद्राची नोकरी केली अशा पद्धतीला सुरू करणार. कारण कार्यक्रम होत असतात, अनेक कार्यक्रम मोदी साहेबांच्या माध्यमातून या देशामध्ये होतात, परंतु प्रभू रामचंद्रामुळे या देशाचं सावट दूर होणार आहे, संकटाचं सावट दूर होणार आहे आणि भगवंताचा आशीर्वाद मोदी साहेबांबरोबर आपल्या सगळ्यांना समाजाला देखील मिळणार. त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एकत्रित येत असताना सामाजिक बांधिलकी जपणारे कार्यकर्ते आपल्या जीवनामध्ये असतात आणि या कार्यक्रमाच्या निमित्त दादा तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात. तुम्ही जिल्ह्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रत्येकाला कुठे ना कुठे योगदान देण्याचं काम आमच्या सगळ्यांच्या पाठीशी तुम्ही सगळेजण आहात आणि आम्ही देखील तुमची पाठराखण, जसं भारताने रामाची पाठराखण केली तशी पाठराखण आम्ही तुमची निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही. आणि अर्धवा सोडणारी म्हणजे नाही. या ठिकाणी प्रियाताई बेर्डे देखील आपला मराठी चित्रपट सृष्टीत झाले, काही वरती या तुम्ही. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना या अधिक वेळ आपल्या घरात नाही तर आपल्याला आरती करायची, म्हणजे गंगेच्या ठिकाणी जी गंगे आरती करतात ती या ठिकाणी आरती करायला लागली, हे आपलं भाग्य आहे. आणि आज प्रभू रामचंद्राची ही चरणी प्रार्थना करतो या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान भगवंताने सातत्याने ठेवावं.
प्रित्यर्थ शिवाजीराव मानकरांनी या ठिकाणी महाआरती आयोजित केली आहे. त्याला व्यासपीठावर दीपकराव मानकर आहेत, संदीपजी खर्डेकर आहेत, मंदार जोशी अशी सगळी त्यांची मला खूप चांगला वाक्य सांगितलं संदीप खर्डेकरांनी. कोण हा आला तो आला, त्या प्रत्येकाचे म्हणाले की फ्रेंड्स ऑफ शिवाजी मानकर, तर कोणी काँग्रेसवाला येतोय, कोणी राष्ट्रवादीवाला येतोय, कोणी आरपीआय येतोय आणि प्रत्येकाला मी आश्चर्य होणार आहे तू पण सध्या ते all are friends of Shivaji Mankar. अशा सगळे जण आपण इथे आलो आहोत आणि खऱ्या अर्थाने रामराज्याची सुरुवात झाली. रामाचं अयोध्येतलं मंदिर हे कुठल्या तरी एखाद्या देवाचं मंदिर नाही. माणसाने जीवन कसं जगावं, सरकारने सरकार कसं चालवावं, एखाद्या पुरुष आणि महिलेने कुटुंब कसं चालवावं, त्या घरातल्या मुलांनी आपल्या आई वडिलांचं संरक्षण कसं करावं, असा जो एका अर्थाने वस्तुपाठ प्रभू रामचंद्राने घालून दिला तो आगामी काळामध्ये सुरुवातीला भारतामध्ये की ज्या ठिकाणी तीन ऋतू हे बॅलन्स ऋतू आहेत, की ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी सहज शक्य आहेत आणि त्यानंतर संपूर्ण जगामध्ये हा प्रयोग होईल. त्या प्रयोगाची सुरुवात पण झाली. कुटुंब पद्धतीबद्दल लोकांना आकर्षण निर्माण व्हायला लागलं, आपल्या मिलेट प्रॉडक्ट बद्दल आकर्षण निर्माण व्हायला लागलं, योगाबद्दल आकर्षण निर्माण व्हायला लागलं, मेडिटेशन बद्दल आकर्षण निर्माण व्हायला लागलं. पुन्हा एकदा भारत जगद्गुरु होईल, सगळ्या जगाचा गुरु होईल. आणि त्यामुळे दीपकराव म्हणाले ते खरं आहे की दरवर्षी हा कार्यक्रम तर करूया, परंतु या कार्यक्रमाच्या मागची जी भूमिका आहे की आता समाजामध्ये सगळीकडे चांगलं वातावरण निर्माण व्हावं आणि ते वातावरण होईल अशी अपेक्षा करतो. शिवाजीराव मानकरांना खूप खूप शुभेच्छा. शिवाजीराव मानकरांनी जसं रामावरच्या प्रेमापोटी श्रद्धेपोटी केलं आहे, तसंच आणखी काही कशासाठी तरी केलेलं आहे आणि त्या त्यांच्या मनातल्या इच्छा प्रभू रामचंद्र पूर्ण करून देत अशी अपेक्षा व्यक्त करून, अशी इच्छा व्यक्त करून.